नमस्कार मंडळी, आज आपण विदर्भातील पारंपरिक आणि अतिशय लोकप्रिय खाद्यपदार्थ तो म्हणजे रोडगे पाहणार आहोत. विदर्भातील खाद्यसंस्कृतीमध्ये रोडग्याचे विशेष स्थान आहे. रोडगे हा खूप जुना पदार्थ आहे. शेकडो वर्षापासून विदर्भामध्ये बनवला जात आहे. रोडगा एक केवळ खाद्यपदार्थ नसून तो विदर्भातील संस्कृतीचा, परंपरेचा आणि आदरातिथ्याचा एक अविभाज्य भाग आहे. हा पारंपरिक पदार्थ आपण गोवऱ्याच्या निखाऱ्यावर कसा बनवायचा ते पाहूया. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ही अशी आडी पाडून घ्यायची आहे. आपल्याला थोडंसं खोल भाग करायचा आहे. माती अशी ओढून घ्यायची आहे. याला आडी असं म्हणतात. म्हणजे आपल्याला पानगे भाजायला खूप सोपे पडतं. थोडंसं असं खोल भाग करून घेतल्यावर चौकोनी करून घेणार आहे. तुम्ही गोलसुद्धा करू शकता. अशी सर्व माती आपल्याला ओढून घ्यायची आहे. म्हणजे निब्बर जो भाग असतो तो खाली राहतो, माती सर्व आपली वरती येते. आणि आता यामध्ये आपण छोट्या छोट्या काड्या टाकून घेऊया, म्हणजे ते आपल्याला गोवऱ्या पेटवायला सोपं पडतं. आणि आता यावरती आपण अशा अजून थोड्याशा काड्या टाकून घेतलेल्या आहे आणि यावरती आपण आता गोवऱ्या टाकून घेऊया. गाईच्या शेणाच्या गोवऱ्या आहेत त्या सर्व यावरती टाकायच्या आणि बारीक काड्यामुळे लवकर पेटतं. आणि संपूर्ण गोवऱ्या यावरती टाकून घेतलेल्या. आणि गोवऱ्या जर खूप मोठाल्या असतील तर थोडंसं असं फावड्याने त्याला फोडायचं आहे, म्हणजे त्या पेटायला सोपं पडतात. मोठाल्या गोवऱ्या लवकर पेटत नाही, त्यामुळे असं थोड्याशा बारीक करायचे आहे त्याचे तुकडे. आणि याच्यावरती कागद वगैरे ठेवून आपल्याला ह्या गौऱ्या मस्त अशा आपल्याला निखारा पाडून घ्यायचा आहे. एक कागद घेऊन आता मस्त हे आपण पेटून देऊया. मस्त याचा निखारा पडतो. हे रोडगे खायला खूप टेस्टी लागतात, त्याची चव खूप छान असते आपण निखाऱ्यावरती भाजल्यामुळे. पूर्वीच्या काळी शेतकरी लोक जेव्हा लांबच्या प्रवासाला जायचे तेव्हा हे रोडगे सोबत न्यायचे, कारण हा पोटभरीचा पदार्थ होता आणि खराबही होत नव्हता. यासोबतच फक्त चटणी न्यायचे, जास्त हॉटेलच्या सोयी नव्हत्या, त्यामुळे हा शिदोरी म्हणून त्यांच्यासोबत हा पदार्थ असायचा. आता हा आपला मस्त असा निखारा पडत आहे, तोपर्यंत आपण पीठसुद्धा भिजवून घेऊया. शेतामध्ये छान मोकळी हवा आहे, त्यामुळे मस्त असा हा निखारा पडेल. यावरती अजून थोडेसे मी बारीक काड्या टाकलेल्या आहे, म्हणजे वरच्या साईडने सुद्धा छान अशा या गौऱ्या पेटतील. मस्त जाळ झालेला आहे, पूर्ण जाळ आपल्याला हा कमी होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली आपण जे चपातीसाठी पीठ वापरतो तेच, चाळून घेतलं नाही, फक्त तसंच घ्यायचं आहे. जेवढं पीठ घेतलं त्याच्या अर्धा आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. बारीकच रवा घ्यायचा, खूप जाड घेऊ नका. जाड रवा जर असेल तर थोडासा मिक्सरला तुम्ही फिरवू शकता. लक्षात ठेवा, जेवढं आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच्या अर्धा आपल्याला रवा घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घेऊया हा रवा. रवा आणि पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया ओवा. हातावर थोडंसं असं चोळून टाकायचं आहे, म्हणजे चव छान लागते. आणि आपल्याला बडीसोप टाकायची आहे. हिरवी बडीसोप असते ती, कच्चीच आहे, भाजलेली नाही आहे, थोडीशी मिक्सरला फिरून घेतलेली आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. फक्त एक पळी, आपली नॉर्मली पळी असते ती पळी टाकलेली आहे, कच्चंच तेल घेतलेलं. आणि सर्व साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला पातळ अजिबात नको, हे पीठ घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. याचा गोळा आपल्याला थोडं थोडं पाणी घालून. विदर्भातील खवय्यांचा हा खास जिव्हाळ्याचा पदार्थ आहे. महाराष्ट्रात प्रत्येक भागानुसार वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात, तसेच विदर्भातील हा प्रसिद्ध आणि पारंपरिक पदार्थ आहे. आणि पीठ जेवढं आपल्याला घट्ट होईल तेवढं घट्ट भिजवत चालायचं आहे आणि छान असं मळायचं आहे हे पीठ. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. घट्ट पीठ भिजवल्यामुळे रोडगे करायलाही सोपे पडतात, भाजतातही छान आणि खायला खूप छान लागतात. त्यामुळे घट्टच पीठ आपल्याला याच्यासाठी गरजेचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनिटे छान असं मळून घ्यायचं, रोडगे छान होतात. पीठ जर पातळ भिजवलं गेलं तर वरचा भाग जळतो आणि आतला भाग कच्चा राहतो, त्यामुळे आपल्याला घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. आता यावरती आपण दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपला निखारासुद्धा छान असा पडला असेल, आपण एकदा चेक करूया. आता या गौऱ्या आपण खालीवर करूया, म्हणजे ज्या पेटल्या नसतील त्या पेटतील. एक काडी घ्यायची आणि त्याने खालीवर करायचं आहे, म्हणजे धुपणसुद्धा हे कमी होईल आणि गौऱ्यासुद्धा छान पेटतील. अशा पद्धतीने थोडं थोडं वरती करायचं आहे, म्हणजे खूप बुडातून नाही करायचं आहे, थोडंसं असं खालीवर करायचं आहे आणि म्हणजे छान असा आपला निखारा पडतो. आपले पानगे भाजायला आपल्याला सोपं पडतील. काही भागामध्ये पानगे म्हणतात तर काही भागामध्ये रोडगेसुद्धा म्हणतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. याला आपण थोडा वेळ असंच ठेवूया, तोपर्यंत छान निखारा पडेल. इकडे मुलीसुद्धा झाडावरती चढून मस्त एन्जॉय करतायत. छान वाटतं शेतामध्ये मस्त असं निवांत क्षण घालवायला. रोजच्या धकाधकीच्या जीवनामधून थोडासा विसावा मिळावा आणि मस्त असं निवांत कुठेतरी जावं, पण या रोजच्या धावपळीच्या जीवनामुळे ते शक्य होत नाही. शहराच्या गर्दीतून दूर शेतामध्ये जाऊन एन्जॉय करावं, त्यामुळे मनही शांत होतं आणि थोडासा ताण कमी झाल्यासारखा वाटतो. कधीतरी शेतामध्ये जाऊन निवांत क्षण घालवायला कोणाकोणाला आवडते ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं लिंबाचं झाड, खूप छान अशी गार हवा, थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. इकडे मस्त शेवंतीच्या फुलाची झाडं आहे. आता छोटी मुलगी खाली उतरलेली, तिला फुलं तोडायची होती. खूप छान फुलं आहे आणि ती तोडतीये. इकडे छोटंसं कढीपत्त्याचं झाडसुद्धा आहे, ते सुद्धा मी घेणार आहे आपल्याला वरणाला फोडणी देण्यासाठी. शेतामधला हा निवांत क्षण तुम्हालाही घालवायला आवडेल का? आता हे कढीपत्त्याची पानं घेते मी थोडेसे तोडून. मस्त ताजा कढीपत्ता आहे शेतामधला. आणि इकडे पालकसुद्धा आहे शेतामध्ये, तीसुद्धा मी थोडीशी घेते वरणामध्ये टाकण्यासाठी. सर्व ताजं ताजं आहे तर मी घेते, म्हणजे आपल्या वरणाला खूप छान अशी चव येईल. आणि पाहू शकता तुम्ही मस्त अशी झाडे आहे इकडे, शेवग्याच्या शेंगाची झाडं आहे, तिकडे जांभळीचं झाड आहे, नारळाचं सुद्धा आहे पण छोटं आहे सध्या ते. आणि सीताफळाची छोटी छोटी आहेत. आणि या झाडाला शेंगा वाळलेल्या आहेत, निब्बर होऊन ते शेंगा वाळून गेलेल्या.
इकडे उंडासुद्धा छान असा आपला भिजला असेल. पुन्हा एकदा मी थोडंसं तेलाचा हात घेऊन मळून घेते, म्हणजे रोडगे आपले छान होतात. आता हा उंडा मळून झालेला आहे. यामधला थोडा थोडा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एक गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला केवढा रोडगा बनवायचा आहे त्याप्रमाणे आणि हातावर चोळून घ्यायचा आहे. माझे मिस्टर बनवत आहेत. आमच्याकडे असा रोडग्याचा कार्यक्रम असल्यानंतर सर्व जेंट्स लोकच हे रोडगे बनवतात. अशा पद्धतीने गोल करायचा आहे आणि त्यामध्ये तेल लावून थोडासा गोळा टाकायचा आहे. तुम्हाला दोन ते तीन प्रकारचे मी रोडगे बनवून दाखवते. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटली त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. आपण पुरण भरतो त्याप्रमाणे हा गोळा तसाच यामध्ये असा टाकायचा आहे आणि गोल गोल फिरवत मध्ये दाबायचा आहे, म्हणजे याचे लेअर खूप छान येतात रोडगा खाताना. आणि पूर्ण बंद करायचा आहे, म्हणजे रोडगा अजिबात फुटत नाही, याला क्रॅक जाता कामा नये. अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर मोठा वाटला हा रोडगा तर यामधला थोडासा उंडा तुम्ही काढूनसुद्धा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने वरूनसुद्धा तेल लावायचं आहे याला आणि पुन्हा असं प्लेन करायचं आहे. आणि आता हा रोडगा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान तयार केलेला. आणि अजून तुम्हाला दुसरी पद्धत मी सांगते कसा बनवायचा आहे ते. मुलीसुद्धा हेल्प करताय बनवण्यासाठी, त्यांनाही खूप असा आनंद वाटतोय काहीतरी वेगळं म्हणून त्याही प्रयत्न करताय बनवण्याचा. रोजच्या धकाधकीच्या जीवनामधून वेळ काढून मुलांनाही तुम्ही असं कुठेतरी नेलंच पाहिजे. मुलं त्यामधून खूप काही शिकतात. मुलांना निसर्गाचं महत्त्व कळलं पाहिजे. जेव्हा आपल्याला तहान लागते तेव्हा आपल्याला पाण्याचं महत्त्व कळते. जेव्हा आपल्याला ऊन लागते तेव्हा आपल्याला झाडाची सावलीची गरज पडते, तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळते. आणि आपल्याला निसर्ग स्वच्छ हवा आणि पाणी देतो, जे आपल्या जीवनासाठी खूप आवश्यक आहे. आणि आपल्या पुढच्या पिढीला याचे महत्त्व कळलंच पाहिजे. प्रत्येकाने एकतरी झाड लावलंच पाहिजे, कारण झाड आपल्याला ऑक्सिजन देतात आणि स्वच्छ हवा पाणी आपल्याला झाडामुळेच मिळते. आणि आजकाल झाडंसुद्धा खूप कमी झालेली आहे. चला आता आपल्या रेसिपीकडे वळूया. म्हटलं आज थोडंसं आपणसुद्धा या रेसिपीमध्ये यावं. मुलीने कॅमेरा धरलेला त्यामुळे मी थोडीशी शूटमध्ये आलेली. तर दुसरी पद्धत तुम्हाला मी सांगते. अशा पद्धतीने उंडा घ्यायचा आहे आणि असा रोल करायचा आहे हातावरती. तुम्ही पोलपाटावर किंवा ताटावरसुद्धा हा असं रोल बनवू शकता. आणि बनवून झाल्यानंतर त्याला असं तेल लावायचं आहे आणि मध्ये मध्ये असं थोडंसं दाबायचं आहे आणि त्याला तेल लावायचं चालायचं आहे, म्हणजे रोडगा आपला एकदम मस्त असा लेअरवाला तयार होतो. तेल लावून झाल्यानंतर असं याला गोल करत चालायचं आहे फोल्ड करून. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता हे फोल्ड झालेलं आहे आणि पुन्हा असा याला गोल करायचा आहे. आता आपल्याला यामध्ये पुन्हा एक उंडा भरून घ्यायचा आहे, आपण आधी भरला तसा. अशा पद्धतीने तेल लावून म्हणजे याची लेअर खूप छान पडतात. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली ती तुम्ही बनवू शकता. आणि पूर्ण आता यातला बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात आपल्याला क्रॅक ठेवायचं नाही. जास्त वाटलं तर थोडासा उंडा तुम्ही काढू शकता किंवा यामध्येच असं दाबून देऊ शकता. कढईतले आणि पातेल्यातले पानगेसुद्धा मी लवकरच शेअर करेन मंडळी तुमच्यासोबत, कारण प्रत्येकाला हे गोवऱ्याच्या निखाऱ्यातले रोडगे शक्य नाही आहे, कारण शहरी भागात ते तर अजिबात शक्य नाही आहे. त्यामुळे मी ती पद्धतसुद्धा तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. हा आता पानगा आपला तयार झालेला आहे. संपूर्ण पानगे अशाच पद्धतीने मी तयार करून घेतलेले तुम्ही पाहू शकता. आपल्या ताटामध्ये सुद्धा मी काढून घेतलेले आणि इकडे आपला निखारासुद्धा छान असा पडलेला आहे. आता यामध्ये आपण हे पानगे टाकून घेऊया. निखारासुद्धा छान पडलेला आहे. याचं धुपण कमी झालेलं आहे. धुपण कमी झाल्याशिवाय टाकायचे नाही, नाहीतर काय होतात त्याची चव छान लागत नाही. तुम्ही पाहू शकता पानगेसुद्धा आपले मस्त असे तयार झालेले आहे, गोल गरगरीत, आणि आपला निखारासुद्धा छान पडलेला, परफेक्ट असे आपले भाजतील. पाच मिनिटे अशीच राहू द्यायची आहे आपल्याला, नंतर पलटी करायची आहे ते. आणि जेव्हा पहिल्यांदा पलटी कराल तेव्हा हातानेच अशी पलटी करा किंवा चमचा घ्या, काडीने पलटी करू नका, नाही तर यामध्ये काडी जाते आणि हा पानगा फुटतो. पाच मिनिटे झालेली आहे, आता ही पलटी करून घेऊया अशा पद्धतीने. मिस्टर तर हातानेच पलटी करतायत, खालच्या साईडने भाजले गेलेले आहेत आणि सर्व पानगे आता ही पलटी करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ज्या साईडने भाजले नाही त्या साईडने असं अलटपलट करत राहायचं आहे, म्हणजे छान भाजतात. असं काडीने आता तुम्ही करू शकता किंवा चमचा घेऊ शकता. आणि रोडगे भाजले का नाही ते कसं कळणार ते सुद्धा तुम्हाला मी सांगते, कसं चेक करायचं ते. अशी काडी घ्यायची आहे आणि टणटण आवाज आला तर समजायचं आपले हे रोडगे छान भाजले आणि दबदब आवाज आला तर समजायचं आतून कच्चे आहे. पूर्वीच्या काळी असेच आपले रोडगे भाजले का नाही ते चेक करायचे. आणि आता हे भाजलेच आहे, कुठे थोडेसे काही कच्चे बाकी असेल तर आपण हे मस्त असे दाबून देऊया या निखाऱ्यामध्ये, म्हणजे वाफेने आपोआप हे भाजले जातील आणि खमंग होतील. आणि जेव्हा खायचे आहे तेव्हा आपण गरमागरम काढू शकतो. अशा पद्धतीने फावडं घ्यायचं आहे, थोडंसं असं खोल करायचं आहे. तो जो निखारा आहे तो पूर्ण आपल्याला साईडला काढायचा आहे. आणि मातीसुद्धा छान अशी गरम झालेली आहे खालची, त्यामध्ये हे पानगे आता टाकून घ्यायचे अशा पद्धतीने सर्व. आणि वरतून अशी ती आपण जो निखारा आहे आणि गरम माती आहे ती टाकायची आहे, म्हणजे पानगे गरमसुद्धा राहतात. हे रोडग्याची चव खूप छान लागते, कारण आपण यामध्ये कमी तेल वापरलेलं आहे. तळलेल्या बट्टीपेक्षा याची चव एक नंबर आणि हेल्दीसुद्धा खाण्यासाठी. आणि आता या पानग्यावरती जो निखारा आहे आणि जी गरम माती आहे ती ओढून घेऊया फावड्याने, म्हणजे आपले पानगे गरम राहतात. आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण थोडे थोडे यामधले काढून घ्यायचे आहे. पूर्वीचे लोक हे पोत्यामध्ये ठेवायचे, म्हणजे पोत्यामध्ये गरम राहत होते आणि कडक अजिबात होत नव्हते. वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील असेही झालेले आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे आतूनसुद्धा छान असे भाजले गेलेले असतील. दहा ते पंधरा मिनिटांनंतर मी चेक करते आणि दोन ते तीनच आता मी काढून दाखवते तुम्हाला. असं पूर्ण असं उकलायचं नाही, हे एका साईडने असं थोडंसं काढून घ्यायचे आहे. तीन ते चारच मी काढून घेतलेले आहे. आणि आता हे पुसून घ्यायचे आहे कपड्याने.
पूर्ण यावरची पावडर जी असते ती साफ करायची आहे, म्हणजे लागलेलं असेल ती काळं वगैरे ते काढून घ्यायचं. आणि फोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला मी आतून किती लेअर झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे रोडगे तयार झालेले आहेत. बघता क्षणी खावेसे वाटतील असे हे आपले हे रोडगे. दुसरासुद्धा मी असाच फोडून तुम्हाला दाखवते आणि ताटामध्ये ठेवलेले आहेत. आणि मी इकडे वरणसुद्धा फोडणी दिलेलं, कारण ढगाळ वातावरण झालेलं पावसाचं, त्यामुळे मी हे वरणाचा व्हिडिओ शूट नाही करू शकले. आणि पाहू शकता मस्त असं चुलीवरचं वरण आहे, छान अशी तर्री आलेली आहे. आणि मुले इकडे जेवायला बसलेल्या, त्यांना खूप असा आनंद झालेला आणि एक नंबर झालेले असे सांगतायत. नुसतेच खातायत, वरण आणायच्या आधीच हे खायला सुरुवात केली आहे मुलींनी. याला असं ताटामध्ये चुरायचं आणि नंतर त्यावरतून असं वरण टाकायचं, सोबतच कांदा, कैरी. मंडळी, तुम्हालाही आजची vidarbh special रोडग्याची recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त भन्नाट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.